माझं रायगड निसर्गाचे नंदनवन, रायगड ते सुंदर, या महाराष्ट्राच्या पुण्यभूमीवर झालंय ते अमर. एक एक तालुक्याची महती, काय वर्णावू त्यांची कीर्ती. महाड तालुक्यात रायगड स्वराज्याची राजधानी, त्या चवदार तळ्यावर चवदार पाणी. समर्थांचे ते शिवथरघळ, उपासनेतून येते शरीरात बळ. निसर्गाने नटलेले ते पोलादपूर सुंदर, लाखो जणांच्या हृदयात करून जाते घर. पर्यटकांना भुरळ पाडतो श्रीवर्धन हरिहरेश्वर, येथे आहे देवदर्शन भोलेनाथ शिवशंकर. म्हसळा कलाकारांची शान, शक्ती तुरेवाले येथे रमले, लाभली रायगड जिल्ह्याला कलावंतांची खाण. माणगावमध्ये ते साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक, लाखो व्यक्तींसाठी ठरले आज प्रेरणादायक. तल्याचे ते तलगड, त्या गडावर गेल्यावर शिवभक्तीसाठी हृदय होते धडधड. रोह्याचे धावीर महाराज श्रद्धास्थान, परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले, CD Deshmukh आमची नररत्नांची खाण. रोहा ही नगरी क्रिकेटची पंढरी. फणसाड अभयारण्य, जंजिरा किल्ला वाढवते मुरुडची शान. काशीद बीचवर आल्यावर होते बिर्लाचे गणपती बाप्पा दर्शन. अलिबागची काय वर्णू मी महती, जगाला कलावंत दिले किती. कलेचे माहेरघर अलिबाग, पर्यटनाचे स्थळ अलिबाग, जिल्ह्याचे मुख्य ठिकाण अलिबाग, कबड्डीची पंढरी म्हणजे अलिबाग. पाली गावाचे बल्लाळेश्वर मंदिर किती दिसते सुंदर, या रायगडच्या पुण्यभूमीवर झालंय ते अमर. गणेशाच्या सुबक मूर्तीसाठी दिला जातो पेणला मान, परदेशातही मागणी असते खूप छान. पनवेल झाली नवी मुंबई, लाखो जणांचं पोट भरणारी आई. कोणी झाले येथे समाजसेवक तर कोणी झाले शेठभाई. उरणला दिला जातो औद्योगिक मान, येथे जपले जाते सामाजिक भान. खालापूरचा प्रसिद्ध गगनगिरी मठ, येऊन द्या तयाला एकदा भेट. नवसाला पावती महडचा गणपती, किती सांगू त्यांची कीर्ती. कर्जतची कोंढाणा लेणी हाये खूप भारी, ती पाहायला पर्यटक येतील सारी. असा आमचा 15 तालुक्यांचा मिळून झालेला रायगड हा जिल्हा, या मातीचा लावतो आम्ही कपाली टिळा, लावतो आम्ही कपाली टिळा.